नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता हा जो गहू आहे हा आम्ही 13 नोव्हेंबर रोजी पेरला होता. तर एका महिन्यामध्ये आपण बघू शकता या प्रकारे जर पानं जाड होऊन उंच होऊन गहू मोठ्या प्रमाणामध्ये हेल्दी आहे. विशेष म्हणजे तणनाशकाची फवारणी केल्यानंतर सुद्धा कुठलाही स्ट्रेस पिकाला जाणवत नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे असे घटक आहेत जे तुमच्या पिकाला मागे ठेवतात, मागे खेचतात, ते आपण टाळायला हवं. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे नत्राचं नियोजन. नत्र म्हणून आपण ज्या युरियाचा वापर करतो त्यामध्ये 46% नत्र असतं प्रति 100 किलो. पण ज्यावेळेस आपण 2 बॅग 1 बॅग जेव्हा नत्राचा वापर करतो तर युरिया हा जमिनीला कडक करतो आणि तुमच्या जमिनीतले जे मायक्रो ऑर्गॅनिझम जीवाणू असतात त्यांना मारतो, जसं की गांडूळ वगैरे आणि बॅक्टेरियांनासुद्धा. जमीन कडक होऊन त्यात पाणी लीच आउट होत नाही, म्हणजे जमिनीमध्ये पाणी मुरत नाही आणि युरिया फेकत असताना तो 75% वातावरणामध्ये उडून जातो. त्यामुळे हा ऱ्हास टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे इनोव्हेशन आत्ता झालेले आहे. आत्ताचे जे सरकार आहे नरेंद्र मोदी सरकार यांनी युरियावरली जी 1.5 लाख कोटी सबसिडी जाते ती टाळण्यासाठी आपल्याला एक नवीन पर्याय दिला आहे, तो म्हणजे नॅनो युरिया. मग नॅनो युरिया स्वरूपामध्ये उपलब्ध असलेलं बाजारातलं जे नत्र आहे, सगळ्यात महत्त्वाचं आम्ही ज्या नत्राचं रिकमेंड तुम्हाला करतोय ते नत्र आहे मॉन्सून क्रॉप सायन्स या कंपनीचं, ज्याचं नाव आहे नायट्रो प्लस. नायट्रो प्लसमध्ये 20% युरिक फॉर्म्युलेशन नत्र आहे, प्लस त्यामध्ये 5% पोटॅश आणि 1% झिंक आहे, जे की तुमच्या पिकाला वाढ करून लुसलुशीतपणा म्हणजे हिरवागारपणा ठेवतं, त्याला कुठलाही अँटी स्ट्रेस येऊ देत नाही. विशेष म्हणजे त्याची पूर्ण नत्राची रिक्वायरमेंट भरून काढतं आणि इमिजिएट पानाद्वारे नत्र शोषल्या गेल्यामुळं पिकाला लगेच ते लागू होतं. आणि ज्यावेळेस तुम्ही युरिया वापरता तो आपण जेव्हा वरतून असं फेकून देतो त्यावेळेस ते उडून जातं. तर हा ऱ्हास टाळण्यासाठी तुम्हाला मॉन्सून क्रॉप सायन्सचा नायट्रो प्लसचा वापर करायचा आहे, ज्याच्याने तुम्हाला या पद्धतीचा गहू बघायला मिळेल. आणि विशेष म्हणजे पानं जाड होऊन कुठलाही स्ट्रेस येणार नाही आणि तुमच्या उत्पादनामध्ये 20 ते 25% वाढ तुम्हाला झालेली दिसेल. आणि विशेष म्हणजे युरिया न वापरता जो गहू तुम्ही पिकवताय तो तुमच्या आणि इतरांना खाण्यासाठी सेफ आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलाही कॅन्सरचा धोका नाही आहे. नाही तर आपण बघतो की पंजाबमधून आपल्याकडे मोठ्या प्रमाणात गहू येतो, पण तिथं वापरले जाणारे पेस्टिसाईड आणि तिथं असलेले प्रॅक्टिसेस याचे मोठ्या प्रमाणात साईड इफेक्ट हे झालेले दिसतात. तर अशा प्रकारचा गहू पिकवण्यासाठी तुम्ही आम्हाला आत्ताच फॉलो करा आणि आम्ही सांगितलेले रिकमेंडेशन वापरून खात्री करा आणि या पद्धतीचा गहू तुम्ही पिकवू शकता. आता आपण बघूया की या गव्हामध्ये आम्ही एकाच महिन्यामध्ये ही किमया कशी साधलेली आहे आणि या गव्हाचा फुटवा कसा आहे आपण बघूया. आपण बघू शकता या पद्धतीने खूपच असं जबरदस्त नियोजन ह्या गव्हाचं आपण केलेलं आहे. आपण बघू शकता गव्हाचे फुटवे. गव्हाचा आपण एक ठोम आता उपटणार आहोत. एक दाणा जो असतो त्याची एक काडी आपण उपटूया. या पद्धतीने बघू शकता आपण कांद्याची पात असल्यासारखा हा गहू दिसतोय. आणि हे बघा इथं जे फुटव्यांचं नियोजन झालेलं आहे, 1 2 3 4 आणि 5, 5 फुटवे झालेले आहे. आणि गव्हाची लांबी आपण बघू शकतो किती आहे.
आणि जाडी आपण बघू शकतो. हे जे जाड झालेलं आहे याच्यामुळं गहू पीक हे व्यवस्थित उभं राहतं आणि याच्यामुळे तुमचा जो दाणा आहे तो टणक बनतो. आणि ह्याच्यामध्ये पानाची जाडी आपण बघू शकतो, जवळपास जवळपास 30 सेंटीमीटरपेक्षा म्हणजे जवळपास 15 दुनी 30 आणि 25 सेंटीमीटर पर्यंत हा गहू वाढलेला आहे. आणि रूट झोनसुद्धा त्याचे पांढऱ्यामुळे एकदम चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये गेलेला आहे. तर या पद्धतीचा जर तुम्हाला गावामध्ये फुटवा, वाढ आणि अशा पद्धतीचे जर पानं तुम्हाला एकदम रुंद पानं हवं असतील आणि कलर हवा असेल तर तुम्हाला मान्सून क्रॉप सायन्सचं नायट्रो प्लस हे जे आहे न्यूट्रिएंट किंवा हा जो नत्र आहे हा तुम्हाला वापरायचा आहे, जो की अमायनो ॲसिड ग्लुटामाइन या फॉर्ममध्ये आहे. आता अमायनो ॲसिड ग्लुटामाइन फॉर्म काय आहे, तर जेव्हा आपण युरिया देतो तर त्याचं NH3, NH4, त्याच्यानंतर अमोनिकल नायट्रोजन, नायट्रेट आणि त्यानंतर अमायनो ॲसिड ग्लुटामाइन या फॉर्ममध्ये नंतर प्रथिनेमध्ये कन्व्हर्शन होतं आणि मग झाडाचं ते अन्न असतं किंवा झाड त्याला वापरतं. तर ह्या पद्धतीने नत्र जातो आणि त्याची जी प्रोसेस होते ती बॅक्टेरियल प्रोसेस घडून आणतं, म्हणजे बॅक्टेरिया ही प्रोसेस घडून आणते. जर जमिनीमध्ये बॅक्टेरिया प्रॉपर नसेल तर ती प्रोसेससुद्धा मंदावते. म्हणून आता आपण नवीन जमान्यामध्ये आहोत, आपण पिकाला नायट्रोजन हा फवारणीतून द्यायला हवा. 2 वेळेस जर तुम्ही नायट्रो प्लसचा स्प्रे घेतला तर तुम्हाला अतिशय उत्तम असे रिझल्ट बघायला मिळतील. आणि त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस गहू हार्वेस्टिंगला येईल त्यावेळेस तुम्हाला कुठलाही गव्हाला आडी पडणे किंवा दाणे जो आहे दाणा तो एकदम व्यवस्थित भरलेला दिसेल आणि तुम्हाला खाताना सुद्धा ही शुअरिटी राहील की आपण कुठलाही केमिकलयुक्त नायट्रोजन जमिनीमधून दिलेला नाही आहे. धन्यवाद. तर आत्ताच आमच्या चॅनलला फॉलो करा, आम्हाला फॉलो करा आणि नायट्रोप्लसची मागणी करा जवळच्या रिटेलर आणि कृषी सेवा शॉपमध्ये. धन्यवाद.